ना व्हेरायटी फलमध्ये. हां, ते माझ्या दोस्तानं सांगितलं मला, लाईव्ह स्ट्रीम जर केली ना, समजून घ्यायचं, लई व्ह्यूज येत असते, व्हायरल होती लाईव्ह स्ट्रीम. तो हाय दोस्तो, कैसे आप सब लोग? तो उम्मीद करता हूँ कि आप सब लोग अच्छे होंगे. सस तर नमस्कार भावांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? तर तुमचं सर्वांचं लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे माझ्या. तर सर्वांचं जेवण वगैरे तर झालंच असेल, कारण की आता दीड ते पावणे दोनचा टाईम होत आहे सध्या. मग तुम्ही म्हणता असाल, तू आता का जागी? भावांनो, आता आलतो बारा वाज साडेबारा ते एक वाजता ड्युटीवरनं. तर मग आताचं जेवण वगैरे केलं आहे, तर फ्रेश झालो. तर म्हणलं चला एक पंधरा वीस मिनटं आपण फॅमिलीला बोलू, काय चाललं आहे काय नाही बघूया. तर भावांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की जसं काही सध्या मी ब्लॉग ब्लॉगिंग करतोय माझ्या चॅनलला. तर ग्रीन स्क्रीनचे व्हिडिओ तर बनवतोय भावांनो, पण ब्लॉगिंग पण करतोय. तर खरं सांगा भावांनो, तुम्हाला माझी ब्लॉग कशी वाटते बरं? म्हणजे तुम्हाला माझी ब्लॉगिंग करणं आवडतं की नाही आवडतं बुवा? कशी व्हिडिओ आहे माझी? माझ्या काय काय मित्राला तर आवडत नाही भावांनो, तुम्हाला माहीतच. तर मी सांगत होतो की माझी ब्लॉगिंग बघा आणि उद्या सकाळी ठीक आठ वाजता माझा न्यू ब्लॉग अपलोड होणार आहे माझ्या Laxman Ithape रिॲक्शन या चॅनलला. तर नक्की माझा ब्लॉग बघा, माझा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की भावांनो खूप मेहनत करत आहे मी चॅनलवर सध्या. त्याच्यामुळे माझा ब्लॉग बघा, तुम्हाला कसं वाटतो कसं नाही प्लीज़ कमेंट करून सांगा. और दोस्तों, आपको अगर मेरा ब्लॉगिंग ब्लॉगिंग करना चैनल पर अगर अच्छा लगता है तो यार एक कमेंट और एक लाइक तो बनता है दोस्त दोस्तों के लिए. एक लाइक एक कमेंट करें. तर मला सांगत असं होतं की तुम्हाला माहीत असेल माझी ब्लॉगिंग सध्या कशी चालू आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे भावांनो, मागच्या हप्त्यापासून मी डेलीचा एक ब्लॉग अपलोड करतो आहे. तर माझ्या हर ब्लॉगला भावांनो दोनशे ते तीनशे व्ह्यूज येत आहे. तर मग मला असं वाटतं की भावांनो आपण ब्लॉगिंग करायलाच पाहिजे, कारण की माझे दोन तीन मित्र मला सांगत होते की यार तू ब्लॉगिंग कर म्हणे, कारण की तू ब्लॉगिंगमध्ये खूप छान बोलतो म्हणे. तर मग मी विचार केला यार मी ब्लॉगिंगमध्ये तर काय जादा बोलत नाही काय नाही, पण मग ब्लॉगिंगमध्ये मी बोलायला पाहिजे बुवा असं वाटतं. तर मित्र म्हणे तू बिनधास्त ब्लॉगिंग कर म्हणे. तर मी त्याला सांगितलं बी की यार भावांनो, आपल्या लाँग व्हिडिओला बी ते त्याच्यामध्ये आपल्याला काही व्ह्यूज येत नाही, काही नाही. आणि तुम्हाला माहिती आहे भावांनो, मी पहिल्यापासून शॉर्ट व्हिडिओवर माझा जादा फोकस आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करतो जादा. तर ते त्यातलं मला माझा एक अमोल नावाचा मित्र आहे भावांनो, तो तुम्हाला म्हणाला यार तू काय हरकत नाही यार, तू ब्लॉगिंग करून तर बघ, तुला जमतं की नाही जमतं. तर शंभर टक्के जमन भावांनो.
ऐक ना.
हां काय?
हं? काही नाही, ऐक म्हणते.
तर भावांनो तो म्हणे तू ट्राय तर कर म्हणे एक बार, ट्राय केल्यावर यार तर होऊन जाईल म्हणे. तर भावांनो मी काय केलं माहिती का, मागच्या हप्त्यामध्ये सहज ब्लॉगिंग करायला ट्राय, म्हणजे ब्लॉगिंग करायचंच होतं, पण मग त्यावेळेस वडील म्हणले की चल म्हणे आपण वावरात जाऊन येऊ. तर मला तर भावानं खूप जीवावर आलं होतं बरं का वावरात जायचं, पण तरी पण गेलो मी वडिलासोबत वावरात गेलो आणि वावरात चक्कर मारला. जाऊन बघतो भावानं ते कोणतरी यार आमच्या वावरामध्ये भले उड्या मारल्या, इकडून तिकडं तिकडून इकडं. मग माझं तसं डोकं खवळलं, असं वाटतं याला किती शिव्या द्या, काय काय बोला, असं डोकं काम करीत नव्हतं माझं. तर भावानं प्लीज लाईव्हला लाईक करून घ्या. तर मग विचारायला काय करावं, तर मग काढला लक्षात मोबाईल, भावानं केला मग मी एक लाँग व्हिडिओ स्टार्ट. तर राम राम मंडळी, कशी तुम्ही सर्वजण, असं तसं माझं ब्लॉगिंग स्टार्ट झालं भावांनो. आणि त्या ब्लॉगमध्ये मी इतक्या शिव्या द्यायला भावांनो त्या लोक लोकांना जे जे माझ्या वावरातून पळाले होते ते शिव्या नाही पण वांगाल बोललो बोललो तुम्हाला समजलं असेल. हां, तर ते झालं सॉल्व, ते त्याने घेतलं व्यवस्थित, मग बांधून बांधून आमचं जर करून व्यवस्थित. परत मग आता तेजस नका की तर मग भाऊ काय बोलतो तुम्ही आता, काय बोलतो तुम्ही
हं? तेजस ना काहीतरी
तेच पहिले?
वारत इकडून उड्या मारल्या तिकडून.
हां, तर भावना मग तो माझा ब्लॉग झाला बरं का. तर मी काय केलं भावना, मग तो ब्लॉग त्या दिवशी अपलोड केला नऊ साडेनऊच्या टायमाला. तर भावना मग तेवढ्यात मला माझा एक मित्र भेटला. माझा मित्र म्हणे यार एक नवीन मित्र भेटला यार, तू व्हिडिओमध्ये लय मस्त बोलतो यार म्हणे, म्हणजे तुझा आवाज चांगला येतो म्हणे ब्लॉगिंगमध्ये, तुला समजत म्हणे ब्लॉगिंगमध्ये बोलायचं. तर भावना मला बी ते थोडं मजाक बी वाटलं आणि थोडं चांगलं बी वाटलं बरं जीवाला. कारण की हा यार आपल्याला जर कोणी जर म्हणलं ना यायला तू लय भारी व्हिडिओ काढतो असं तसं हे ते आपल्या बारेत चर्चा केली ना, तर भावना खरंच बरं का खूप छान वाटतं बरं का. तर मग ते मला म्हणायला लागला यार तुझा ब्लॉग मस्त आला म्हणे. तर मी त्याला विचारलं तू बघितलं का, तर त्याने हो. भावना तुम्हाला माहिती आहे मी त्याला बिनविश्वासी, मला तर कोणाचा विश्वास येत नाही बरं का. मी त्याला काय म्हणलं तुझा मोबाईल दाखव दोन मिनटं. आता तो त्याला प्रश्न पडला असेल की यार यानं मला मोबाईल कशाला मागितला. पण भावांनो मी लय हुशार, मी म्हणलं जे यायला यानं जर आपला ब्लॉग बघितला असला म्हणजे शंभर टक्के चॅनल सबस्क्राईब असेल, आणि ह्यो यानं जर आपला ब्लॉग नसेल बघितला तर चकल्या डावला असं समजायचं. तर भावानं मी त्याचा मोबाईल घेतला, बघितलं की यार नाही यार सबस्क्राईब पण होतं आणि तिथे व्हिडिओची पूर्ण लाल रेष भरलेली होती, म्हणजे त्यानं माझा व्हिडिओ पूर्ण बघितलेला होता, काही विषय नाही. तर मग म्हणलं यार भाई यार भर झालं यार म्हणलं बघायचं तुझं बी.
तर तसं मग तेव्हापासून मग मागच्या हप्त्यापासून मी केलं ब्लॉगिंग स्टार्ट. तर भावानं दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवला तर दोनशे व्ह्यूज आले. नंतर ब्लॉग बनवला तर अडीचशे व्ह्यूज आले. मग मला कळून चुकले यार भाऊ, याच्यानंतर आपल्या ब्लॉगिंगला व्ह्यूज येणार म्हणजे येणार, काही विषय नाही आहे. कारण तुमच्या सगळे फॅमिली, यूट्यूब फॅमिलीचा आपला सपोर्ट आहे व्हिडिओमध्ये. हां
ते म्हणलं
आहे ना.
आई, काका काय करणार?
हं,
काका
हं. असं असं
ए दूध कुठे भागून सगळे केलं ना
नाही, दूध नाही.
काय
आई आई,
आग्याचं राज्य बघण्यात आहे ना.
दूध का?
हं.
तो काय ऐकलं मग यायची येळ शंभरा. तर मग भावानं बी ब्लॉग अपलोड करायला चालू केलं. तर भावानं मग आता
आणू का? आणू?
तर भावानं या पंधरा दिवसामध्ये मग मी काय केलं माहिती, या पंधरा दिवसामध्ये किती एक आठ ब्लॉग तयार केले भावानं, आठ ब्लॉग. भावनं माझ्या सगळ्याच्या सगळ्या ब्लॉगला नाही का असे मस्त आणि सुपर यूज येऊ राहिले भावनं. प्रत्येक ब्लॉगला माझे चांगले यूज येऊ राहिले तुमच्या आशीर्वादानं.
साखर टाकून
तर भावनं असा सपोर्ट करा बरं का माझ्या ब्लॉगिंगला. आणि भावनं तुम्हाला माहिती आहे का, तर काल काल सोमवार होता, म्हणजे आता मंगळवार लागला बरं का, काल रविवार होता आणि त्याच्या काल म्हणजे परदेशी सोमवार होता भावानो. तर मी माझे आई वडील, माझे भाशी, माझ्या दोन चुलत बहिणी, आम्ही सर्वजण गेलो भावना वावरात खुरपायला. तर मग मला तुम्हाला माहिती आहे, मला दुसरा श्रावण सोमवार होता. तर मग मी पण सोमवार धरला होता. तर मग मी बसलो इकडे आंब्याखाली, नाईन ते बसले इकडे शब्दानं उपास सोडायला. तर बसलो इकडे आंब्याखाली. तर ते माझं इकडे आवाज द्यायला लागले, ए भाऊ इकडे, ए भाऊ इकडे. तर मग मी गेलोच नाही, कारण त्यांची गप्पा चालल्या होत्या आणि मला तुम्हाला माहिती आहे, मला मोबाईल बघायची सवय आहे. तर म्हणलं मी जर यांच्याकडे जर गेलो तर मग मला मोबाईलचं मग पाहणं होणार नाही. तर मग विचार आला, आयडिया आली, यायला मी जर यांच्यापाशी जर गेलो आणि एक ब्लॉगच जर बनवला मी एक पाच चार पाच मिनिटाचा, यायला व्हिडिओ पण होऊन जाईल, यांसंग शब्दांना पण खाणं होईल. मग तेच केलं भावनं, मी गेलो मग त्यांच्यापाशी जाऊन बसलो. एक असं मस्त ब्लॉग बनवलं भावनं, एक तीन मिनटं सोळा सेकंदाचा. तो ब्लॉग भावनं माझा उद्या सकाळी अपलोड होणार आहे. उद्या सकाळी ठीक आठ वाजता, उद्या आठ वाजता आठ वाजता माझा ब्लॉग अपलोड होणार आहे. तर भावानं प्लीज बघायला विसरू नका बरं का. आठ वाजता मी तो ब्लॉग अपलोड करणार आहे सकाळी. मला असं वाटतं तो ब्लॉग तुम्हाला खूप आवडेल माझा, कारण की तो ब्लॉग खरंच खूप छानच आहे. तर मग ते ब्लॉग बघायला विसरू नका. नवीन चॅनलला नवीन जर असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि घंटीचं बटन दाबा. आणि व्हिडिओ कसे वाटते प्लीज भावना एक कमेंट करून सांगा जरा रे, कारण की यार
मग हे दूध चांगलं आहे.
तिकडे. तर भावानो एक कमेंट, हां प्युअर चांगलं आहे, प्युअर, अजून काहीच नाही त्याला, फुटून देऊ नको बरं का.
मग ते म्हणायचं ते बुड नाही चाललं.
हे बघ, मी सांगतो तुला काय करायचं. त्याच्या साखर साखर दाणे त्याला दूध वर ठेव गॅसवर, थोडा गॅस कर, थोडाच. साखरेचे दाणे टाक त्याचे दोन चार लाईन टाकू, त्यांना लाईन आवडत थोडे दोन चार दाणे टाक. दोनच मिनटं उ- उकळून घेणे सर. किती एक मिनटं आला, एक मिनटं जाळ चालू होती फक्त. गॅस बंद कर. हा बाय, गॅस बंद केला का थोडं असं बघून हलून घे, त्याला आणून त्याला लई गरम नाही लागत. तर भावांनो, मी सांगितलं तसं असं वाटतं की तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या ब्लॉगला लाईक कमेंट शेअर करा. आणि माझे ब्लॉग जर आवडले तुम्हाला भावांनो तर प्लीज मला कमेंट काही काहीतरी काहीतरी एक एक काहीतरी कमेंट करत चला, म्हणजे जेणेकरून ना मी तुमच्या त्या कमेंटमधून काहीतरी शिकाल आणि उद्या परत डबल नवीन काहीतरी ब्लॉग घेऊन येईन. भाऊ तुम्हाला माहिती आहे डेलीचे माझे शॉर्ट व्हिडिओ तर खूप पडते रे, पण यार काही ब्लॉगिंग बघणारे माझे खूप कमी असते, मला माहिती आहे शंभर टक्के. त्याच्यामुळे मी ब्लॉगिंगचे व्हिडिओ पण बनवून राहिलो भावांनो, कारण की मला कसं विचार आला आहे की आपण शॉर्ट व्हिडिओपेक्षा ना ब्लॉगिंगमध्ये इन्कम जादा आहे, तर तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे. त्याच्यामुळं मग मी विचार केलेला आहे आता की आपण ज्यादा ब्लॉगिंग करू म्हणलं, शॉर्ट व्हिडिओचं ज्यादा नाही का आहे. तर भावांनो प्लीज बघायला विसरू नका आपलं चॅनल Laxman Ithape रिॲक्शन. तर या चॅनलला झाले भावांनो आपले चौतीस हजार चौतीस सबस्क्रायबर कंप्लीट झाले तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमानं. आणि भावांनो मला तुम्हाला माहीतच असेल की माझा अजून एक सेकंड चॅनल आहे, कोणा कोणाला माहिती बरं भावांनो? काकाचे फनी व्हिडिओ, काकाचे फनी व्हिडिओ हे माझं सेकंड चॅनल आहे भावांनो. तर माझी या चॅनलला झालेले आहे तीन हजार एकशे वीस सबस्क्रायबर. किती भावांनो? तीन तीन हजार एकशे वीस सबस्क्रायबर माझ्या चॅनलला कंप्लीट झालेले आहे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमानं. तर भावांनो मला हा तर तर भावांनो मला नाही का दीपावली लोक दीपावलीपर्यंत भावांनो माझं एक स्वप्न आहे की माझा सेकंड चॅनल मी मोनिटाईज ऑन करून घ्यावं आणि पाच हजार सबस्क्रायबर माझे बनून जाऊ त्या चॅनलवर, जादा नाही पण तर पाच हजार तर होऊनच जाणार भावांनो शंभर टक्के, मला माहिती आहे.
एकशे वीस नाही.
पाच हजार सबस्क्रायबर लवकर होईल. पण भावांनो एक अजून एक स्वप्न आहे आपलं की दिवाळीच्या आत माझं ते काकाचे फनी व्हिडिओ हे सेकंड चॅनल पण माझं मोनिटायझेशन ऑन झालं पाहिजे, शंभर टक्के ऑन झालं पाहिजे, तर असं आपलं स्वप्न आहे. तर बघू भावांनो काय होतं, झालं चांगलं तर चांगली गोष्ट आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे भावांनो यूट्यूबवर आपल्याला किती मेहनत करायला लागते राव. यूट्यूबवर मेहनत करा म्हणजे काय सोपं नाही भावांनो, आणि काय हलवा बी नाही, कारण तुम्हाला चांगलंच माहिती आहे. कारण की आपण यूट्यूबला आज एक यूट्यूबर होणं म्हणजे मजा की का भावांनो. एक साधा एक एक जर व्हिडिओ जर अपलोड करायचा म्हणलं भावांनो आपल्याला, तर त्या व्हिडिओच्या बाऱ्यामध्ये आपल्याला दहा बार विचार करायला लागतो की यार ह्या व्हिडिओला म्हणजे नेमकी काय बनवू काय नाही, म्हणजे लोकांना आवडला पाहिजे, लोकांना लाईक कमेंट केलं पाहिजे, लोकांना आपल्या व्हिडिओचं टायटल बघून वाचून आपल्याला बोलले नाही पाहिजे, योग्य ते असं छान वाटलं पाहिजे त्यांचं.
तर मग मी विचार केलेला आहे की आपण शॉर्टला कमी फोकस करायचं म्हणून ब्लॉगिंगला जादा फोकस करायचं. तर तुम्हाला माहीत असं भावांनो, आता ह्या वर्षी तर बघ माझी भाशी माझी भाशी म्हणजे भाग्यश्री गरड, यावर्षी भावांनो ती तिच्या गावाला जाणार आहे बरं का शिकायला. कारण की तिचं कसं आहे, एवढं वर्ष तिला तिकडे कंप्लीट करावं लागेल कवडगाव या ठिकाणी. पण भावांनो पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी माझी भाशी येणार आहे माझ्यासोबत व्हिडिओला. तिचं पण चॅनल करून क्रिएट करून देणार भावांनो मी नवीन. माझ्या बी चॅनलवर मी काम करतच राहणार. तर भावांनो त्याची मला तुमच्या तुमच्या सपोर्टची, तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. असं सपोर्ट, असं प्रेम राहू द्या तुमच्या लहान भावावर, छोट्या भावावर, मोठ्या भावावर. आपली भावना लाईफला लाईक करा ना यार. तुम्ही तिघं जण कोण आहे, डबल टाईप करा, डबल टाईप डबल टाईप करा भावांनो प्लीज. वर तीन डॉट दिसत आहे, तीन डॉटला क्लिक करून इथं लाईकचं थंब आहे बा असं, तर प्लीज त्याला क्लिक करा ना भावांनो, डबल टाईप करा प्लीज. आणि तुम्ही कुठून बोलता हे पण सांगा भावांनो, कारण की यार मी एकटाच बडबड करतोय आणि तुम्ही काही बोलायच्या नावानं पत्ता नाही आहे. तर तुम्ही बी दोन शब्द बोला की तुम्ही कुठून आहात, कुठून नाही, तुमचे गाव कोणते. आणि लाईक लाईफला लाईक करा भावांनो प्लीज. अरे भावांनो मी यार मी जर कोणाच्या लाईव्हमध्ये जर गेलो ना, कोणी मला बटन सांगायच्या पहिले मी त्याला लाईक करून टाकतो. पण यार तुम्ही सांगा जा यार, लाईक केलं नाही केलं हे ते.
हम्म?
मग गरम झालं, गरम झालं.
आता गॅसवर गेला गरम नेऊन द्या मग. किती जणांना लायला?
चार जण आहे का म्हणजे चार जण कोणी काय म्हणते चार जण?
आधी एकच जण आहे.
नाव सांगा नाही, नाव सांगा नाही.
हां नाही ना, ते यूट्यूबची लाईव्ह आहे ना, तिथे आहे ना जर काही जर कमेंट जर केली तर मग समजा भाऊ थोडं ही लाईव्हमध्ये आपले थोडं नॉर्मलचं, पुरं नाही, नॉर्मल थोडं अजून,
हम्म. आह.
हां बस. तर प्लीज भावना चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल जर नवीन जर असाल तर. आणि तुम्हाला माहिती आहे का भावांनो, सध्या मी तुम्हाला माहीत असेल ग्रीन स्क्रीन व्हिडिओ बनवतो आहे, पण भावांनो या चॅनल मी ब्लॉगिंगचे व्हिडिओ पण सध्या बनवतो आहे. का बनवतो का तुम्हाला माहिती आहे का? कारण की ब्लॉगिंग करायला मला आवडतं बरं का, पण माझं ब्लॉगिंग न करण्याचं एकच कारण आहे भावांनो. कारण का ब्लॉगिंग करत नाही? कारण की ब्लॉगिंगला मेन मेन पॉईंट म्हणजे तुम्हाला माहिती असेल की भावांनो ब्लॉगिंग जे बी करतं त्याच्या चॅनलचं मेन काय असतं माहिती आहे तुम्हाला भावांनो? त्याचं थंबनेल. काय भावांनो, त्याचं थंबनेल. भावांनो मला काही थंबनेल बनवता येत नाही, मला एडिटिंग वगैरे काहीच जमत नाही, त्याच्यामुळं माझ्या कोणत्याच व्हिडिओला एडिटिंग येतच नाही माझ्याकडून. त्याच्यामुळं मला यूट्यूब मला काही काही कॉपीराईट फिपराईट काही देतच नाही. कसं देईन कसं काय भावांनो, कारण मी एडिटिंगचं मला काही समजतच नाही. त्याच्यामुळं मग तरी पण असं मेहनत करावं मस्त, मला असं वाटतं मेहनत करावं चांगलं, लोक व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करतील आपल्याला. तर प्लीज भावांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लक्ष्मण रिॲक्शन. भावांनो सेकंड चॅनल आपलं काकाचे फनी व्हिडिओ, या चॅनलवर आपलं सबस्क्राईब नक्की करा. तीन हजार सबस्क्रायबर क्रॉस झाले याच्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये एक तारखेला हे चॅनल मी बनवलेलं आहे भावा माझ्या हातानं.
काय होतं?
हम्म.
हा का झोपणं मग केळ्या तुला कोण म्हणतं झोपू नको, ते झोप ना झोप ना मग, आम्हाला झोप येत नाही काय नाही.
खेळायला.
आणि हा ऐक, झोपायला जायच्या पहिले लाईला लाईफला लाईक कर एकदा, लाईफला लाईक कर एकदा, याच्या पलीकडे जाऊ नको, हे असं बोल. आणि लाईफला लाईक कर एकदा जाता जाता.
हा मग मला वाटतं तुम्हीच झोपा आता, तुमचे डोळे इतके लाल झाले ना भयान. सतरा मिनिटे झाली ना, बस झाले ना.
एकवीस मिनिटची करायची, अजून चार मिनिटं कर ना, कर ना भावा, लाईफला लाईक कर ना आपल्यासाठी. तर लाईफला लाईक कर एकदा प्लीज, डबल टॅप कर, करू शकत नाही तू आपल्यासाठी एक लाईक कर. आपल्याला फक्त चार मिनटं लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम चालू ठेवायची आहे. एकवीस मिनटं झाली का बंद करणार आहे मी. आता सतरा मिनटं बावीस सेकंदाची झालेली आहे.
केलं केलं.
धन्यवाद माझ्या रताळे मित्रा, धन्यवाद माझ्या. ओके thank you बाबा, मित्र आहे आपला.
मग
हम्म.
भाऊ
हम्म.
तू धुंदो का
काय नाही नाही, गुणगुण पिऊन घ्या, दोन मिनिटाचं काम.
दूध धुंदू. अरे तुला कसं भाऊ.
काय नाही, सॉरी अरे बाबा, सॉरी कशाला बोलतो अरे, काही नाही काही नाही यार, मित्रामध्ये यार आपलं सॉरी फिरी काही नसतं, जे काय असतं ते ओके असतं, टेन्शन नाही काही नाही. <laughs> चला अठरा मिनटं झाली आता, आता अजून तीन मिनटं लाईव्ह चालू ठेवायची. थोडी मजा घेतली, अरे काय हरकत नाही बाबा, अरे मजा घ्यायलाच पाहिजे अरे कोणाची. हम्म. शुभम आहे मी, हो का, चालेल चालेल चालेल, काय हरकत नाही. हम्म.
कोण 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 हा
काकडे का काकडे एक आमची थापे एक सांग.
कोण्या गावात
नाही, मला वाटलं काकड्याची. शुभम नाही, ते शुभम काकडे ते बरोबर आहे.
काय गावात?
Ithape नाही, शुभम काकडे आहे गाडेगावचा, शंभर टक्के. लवकर कमेंट कर, शंभर टक्के शुभम काकडे गाडेगाव काकडे. हा अरे यार विषय का बाबा, कारण की तू जी कमेंट केली का मला त्या कमेंटनाच मी ओळखीलं तू म्हणून. हा टच वॉच ग्रो चॅनल. अरे काही झाले की नाही, सबस्क्रायबर वाढले की नाही टच ग्रो वाले? आपलं सेकंड चॅनल पाय कुठं चाललं, चंद्रावर, डायरेक्ट चंद्रावर.
हम्म.
नाही रे बाबा, अरे काय यार भाई, माझ्या सेकंड चॅनलला तीन हजार दीडशे सबस्क्रायबर झाले यार. काकाचे फनी व्हिडिओ पाहिले मी.
यांचे
हो का? आणि ते सोडून मी अजून एक चॅनल क्रिएट केलं काल डबल नवीन, तिसरं लक्ष्मण रिॲक्शन, चोवीस सबस्क्रायबर आले. आम आमचा सपोर्ट आहे अरे बाबा, तुमचाच आशीर्वाद आहे तर तुमचाच.
एक
बरं बरं बरं, चालेल चालेल, असाच सपोर्ट करा भावानो, असंच प्रेम करा तुमच्या ह्या भावावर. आणि लवकर माझे किती भावा तू माझे शुभम, तुला खोटं नाही बोलत बरं का यार, आपलं स्वप्न आहे भावानो दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या आत ना आपल्याला या लहान चॅनलला यार मॉनिटाईज ऑन करायचं यार भावा, शंभर टक्के यार. काकाचे फनी व्हिडिओ आहे ना या चॅनलला शंभर टक्के मॉनिटायझेशन आपल्याला ऑन करायचे भाऊ, कोण्या हालतमध्ये. एक दिवस भेट नाही यार, भेटू यार एक दिवस. चला तर उद्या परदेशी पगार होणार आहे, भेटू एक दिवस. भेटकिल्ला कुठं चॅनल दाखवतो तुला एकदा. आणि सेकंड ते सेकंड बी चालू राहिलं, मोठं बी चांगलं चालू राहिलं, भेटू ना. हा आणि मोठ्या चॅनलला भाऊ आपली चौतीस हजार चौतीस झाले ना सबस्क्रायबर, चौतीस हजार चौतीस. भाऊ कधी होईल रे आपले एक लाख सिल्वर प्ले बटन कब आएगा अपना?
पहिले पन्नास,
ये अरे ऐक ना शुभम, मी तुला नाही बोललो, कोण बोलते?
हा, हा.
अरे म्हणलं पन्नास के झाले का तर आपण पार्टी ठेवणार आहे बरं का पन्नास केला.
अजून पंधरा सोळा हजार सबस्क्रायबर लागत त्याला.
अरे मी रोज स्टोरी बघतो. हा का? अरे भाऊ मी रोज स्टोरी ठेवतो, मग शंभर वाढले का स्टोरी ठेवतो, शंभर वाढले का स्टोरी ठेवतो. होई भाऊ होईन आपले पन्नास होईन, ऐक नाही टाईम लागत थोडा. आता चौतीस हजार तर क्रॉस झाले की नाही कसं तरी आला की नाही पण आकडा राहिले काय अजून सोळा हजार,
काय?
सोळा हजार.
ते कधी होईल?
सोळा हजार लय काय? एका महिन्याची जर चार हजार सबस्क्रायबर आले तर चार चौक सोळा, दिवाळीला कोण जाईल पन्नास हजार महिने, दिवाळी पन्नास हजार कोण जाईल.
हम्म. चार महिने.
आणि मग समजा आज रात्री जर मग एखादा व्हिडिओ जर पन्नास मिलियन गेलं तर पन्नास मिलियन होती.
अच्छा, सारा पन्नास हजार कंप्लीट.
अरे एक लाख सबस्क्रायबरच्या वर होऊन जाईल मी. पन्नास मिलियन जर गेलं तर एक लाखच्या वर आरामात.
हा.
तर एक मिलियन लवकर होईल रे भावा. एक मिलियन भावा, एक मिलियन नको, एक लाखच करून द्या रे मला. एक लाख, एक मिलियनचं काय करायचं? एक मिलियन कधी व्हायचे आपल्यासारख्याचे? मग तोंड आहे का हे? तोंड आहे एक मिलियनचं. एक लाख, एक लाख होऊ दे, सिल्वर प्ले बटन येऊ दे, मग बघू आपण पुढं काय करायचं आहे की नाही. बरं ऐक ना, ते बटन काय मला काय म्हणतो तुला आता.
बाबू, आज पाणी दोन वर्ष जाऊन जातो.
हम्म.
बरं.
हेलो हेलो जी, लाइक डन, लाइक डन जी, धन्यवाद भैया, धन्यवाद. कहाँ से हो भैया आप? कहाँ से हो दोस्तों आप? ई एन पी सुनील. तो भैया प्लीज तो हमारी भी थोड़ा सपोर्ट रखो. तो गाइस मेरा जो सेकंड चैनल है यार,
हे भोगणं तुझा एक पाय चांगलं आहे.
ग्यारह के सब्सक्राइबर,
दिंडी म्हातारी ऊन करून दिलं दिलं.
गेलं ना गावाचं.
ग्यारह इसमें ग्यारह के सब्सक्राइबर है, मोनेटाइज नहीं है, यूपी छप्पन गोरखपुर.
यावर आले ना ते.
अच्छा तो यार उधर अपनी एक बहुत अच्छी दोस्त है, लेकिन तुमको उसकी ज़रूरत नहीं पड़ेगी, मैं हेल्प कर दूंगा, कोई बात नहीं है. तो भाई एक काम करो, आप पहले जो प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब कर दो और मेरे फर्स्ट वीडियो में अभी भी अभी फर्स्ट वीडियो में कमेंट कर दो एक, आप
बाबू,
हम्म.
फर्स्ट वीडियो में
जाऊन वाल जाऊन.
मेरे फर्स्ट वीडियो में आप एक कमेंट कर दो यार, मैं आपका चैनल तो देखता हूँ यार. ओके सर, नहीं यार भैया सर मत बोलो यार प्लीज़ यार, मैं भी यार आपकी तरह एक छोटा यूज़र हूँ यार, अभी अपना सर होने का टाइम नहीं आया यार, अभी अपने को बहुत ऊंचाई छूने की है, तब जाके अपना लेवल बढ़ेगा, अभी नहीं यार. अभी हम दोस्त है तो दोस्त बन के बात करो, आप हमारे दोस्त हो, एक कमेंट कर दो हमारे वीडियो पे, मैं आपका आईडी देखता हूँ और आपका आईडी देखने के बाद फिर मुझे भी पता चलेगा. यस जी, हाँ हाँ भैया ठीक है. मेरे फर्स्ट वीडियो में आप पहले कमेंट कर दो एक, और उसमें भी हेलो दोस्त लिख देना कमेंट में, तो मैं आपका वीडियो देखता हूँ. और दोस्त देखो मेरा ये मैं ये जो चैनल है अभी मेरा जिस पे चौंतीस हज़ार सब्सक्राइबर्स है, तो ये तो मेरा बड़ा वाला चैनल है गाइस. दोस्त मेरा और एक चैनल है जिस पर मेरे तीन हज़ार सब्सक्राइबर है, मैं उस पर भी काम कर रहा हूँ. मतलब चाहता हूँ यार कि यार एक चैनल से काम नहीं चलता, आप तो जानते ही होंगे, क्योंकि यार आगे चल के कभी भी बहुत सारा प्रॉब्लम आ सकता है. यूट्यूब यूट्यूब ये ऐसी चीज़ है दोस्तो, ये चाहे तो एक दिन में आपको करोड़पति भी बना सकता है और करोड़पति से भिखारी भी बना सकता है. ये यूट्यूब है, एक दिन में ये कुछ भी कर सकता है, क्योंकि यार इसका कोई मालक नहीं होता, ये खुद का मालक खुद ही होता है.
लय मोठा किती किती?
ये दिन को रात और रात को दिन बना सकता है ये, इस, इस वजह से इसे यूट्यूब कहा जाता है. इसलिए दोस्तो कभी भी अगर आप यूट्यूब पर काम करना चाहते हो दोस्तो हमेशा दो चैनल बना के रखो. क्यों दो चैनल बना के रखो यार, अगर आगे चल के अगर एक चैनल को आपके प्रॉब्लम आता है यार तो आप दो चैनल पे सौ टक्का काम कर सकते हो. इसलिए आप हमेशा दो चैनल ही बना के रखना दोस्त. इस वजह से मैंने हमें दो चैनल बना के रखे, जिस पर आप चौंतीस हज़ार एक पर हो गए, तीन हज़ार क्रॉस एक पर हो गए. जल्दी से चाहता हूँ कि दीपावली तो इस ये भी मोनेटाइज ऑन हो जाए. तर चला भावांनो, येऊ मराठीमध्ये बोलू. तर भावांनो प्लीज तुम्ही जर चॅनल जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईफला लाईक करा आपल्या आणि व्हिडिओला कमेंट करत चला भावांनो. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटते प्लीज भावांनो माझे ब्लॉग पूर्ण बघत चला, कारण ब्लॉग जादा मोठा नसतो करत भावांनो, मी तीन तीन मिनिटाचे ब्लॉग बनवतो फक्त. तर मग तुम्हाला जर माझे ब्लॉग जर आवडत असले भावांनो प्लीज कमेंटमध्ये सांगा मला, मी काय करेन भावांनो मग थोडे मोठे ब्लॉग घेऊन येत जाईन. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब शेअर करा, कमेंट करा.
सव्वीस मिनिटं झाले.
हां तर चला बाय मित्रांनो, भेटूया आपण उद्या परत एक वाजता लाईव्हला. बाय.